नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील कांदा या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कांदा बाजारभाव मलकापूर बाजार समिती मलकापूर इथे पाच हजार तीनशे नव्वद क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे रुपये, त्याचप्रमाणे पाच हजार नऊशे रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव यवतमाळ बाजार समिती यवतमाळ इथे एक हजार सातशे शहाऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर सुद्धा इथे पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. कांदा बाजारभाव मूर्तिजापूर बाजार समिती मूर्तिजापूर इथे एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार सहाशे पंचावन्न, जास्तीत जास्त पाच हजार सातशे नव्वद, त्याचप्रमाणे पाच हजार सातशे पंचवीस रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव पैठण बाजार समिती पैठण इथे नऊशे चौवेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर सुद्धा इथे चार हजार सहाशे रुपये कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव चाळीसगाव बाजार समिती चाळीसगाव इथे सातशे एकतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी चार हजार एकशे एक रुपया, जास्तीत जास्त पाच हजार एकशे एक, त्याचप्रमाणे सर्वसाधारण जो दर होता इथे कांद्याला पाच हजार रुपये भेटला. कांदा बाजारभाव शेवगाव बाजार समिती शेवगाव इथे तीनशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर जो होता इथे कांद्याला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता. कांदा बाजारभाव मुरुम बाजार समिती मुरुम इथे दोनशे साठ क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार पाचशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे तीन, त्याचप्रमाणे पाच हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. कांदा बाजारभाव सांगली बाजार समिती सांगली इथे एकशे नव्वद क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे, त्याचप्रमाणे पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव वणी बाजार समिती वणी इथे दीडशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार सहाशे वीस, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर सुद्धा इथे पाच हजार सहाशे वीस रुपये कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.